बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला खोकला येतो आणि तो अनेक दिवस राहतो, मग भरपूर उपाय ट्राय करूनही तो खोकला जात नाही. मग अशा वेळेस काय करायचं, कोणत्या नैसर्गिक उपायाने तुम्ही हा खोकला अगदी दोन ते तीन दिवसात घालू शकता ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडा स्किप करू नका. आपल्याला घ्यायची आहे ज्येष्ठमध पावडर, जी कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळते. यालाच हिंदीमध्ये मुलेठी असंही म्हणतात. साधारणतः एक चमचा ज्येष्ठमध पावडर मी ते घेतलेली आहे. जेवढी ज्येष्ठमध पावडर आपण घेणार आहोत त्याच्या दुप्पट आपल्याला मध घ्यायचा आहे. जेव्हा आपण खोकला झाल्यावर डॉक्टरकडे जातो तेव्हा ते आपल्याला अँटीबायोटिक लिहून देतात. त्याचप्रमाणे ही जी ज्येष्ठमध पावडर आहे ती अँटीबायोटिकचं काम इथे करणार आहे. आता ही जी ज्येष्ठमध पावडर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मध घालायचा आहे. आता मध कसा मिळतो, तर मधमाशी अनेक प्रकारच्या फुलांकडे जाऊन तो मध गोळा करते, म्हणजे त्या फुलांमध्ये जे औषधी गुणधर्म असतात ते मधामध्ये मिसळले जातात. म्हणूनच मध आपल्या आरोग्याला खूपच फायदेशीर आहे. साधारणतः दोन चमचे मधाचा मी ते वापर केलेला आहे. खोकल्याबरोबरच जर तुमच्या छातीमध्ये खूप दिवसाचा कफ जमा झाला असेल किंवा घशामध्ये एखादं इन्फेक्शन असेल तर तेही या उपायाने पूर्णपणे निघून जाईल. फक्त हा जो उपाय आहे तो तुम्हाला काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि मगच करायचा आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये तिसरी गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो. परंतु त्याआधी तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तो सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे काळी मिरी. साधारणतः दोन काळ्या मिरीचा मी ते वापर केलेला आहे आणि ही व्यवस्थित आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्येही याची बारीक पावडर करू शकता. काळी मिरीमध्ये पेपरिन नावाचा घटक असतो, त्याच्यामुळे काय होतं, आपल्या छातीमध्ये किंवा घशामध्ये कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल तर ते लगेच बरं होतं. आता या तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून आपल्याला घ्यायच्या आहेत आणि तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला दिवसातून दोन वेळा घ्यायचं आहे. मोठ्या व्यक्तींनी दिवसातून दोन वेळा घ्यायचं आहे आणि लहान मुलांना रात्री झोपायच्या वेळी दिलं तरीही चालेल. साधारणतः तीन वर्षाच्या वरील जे लहान मुलं आहेत ते हा उपाय करू शकतात. बऱ्याच वेळेला लहान मुलांची जी गुटी तयार करतो आपण त्यांना खोकला किंवा सर्दी झाल्यावर तर त्यामध्येही ज्येष्ठमधाचा वापर आवर्जून केलेला असतो. का? कारण त्याचे गुणधर्मच तेवढे फायदेशीर आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते या प्रमाणामध्ये मोठ्या व्यक्ती घेऊ शकतात आणि लहान मुले याच्या अर्ध प्रमाण घेऊ शकता. दुपारी जेवण झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा तास काहीच खायचं नाही. तसेच रात्री जेवण झाल्यानंतरही हे मिश्रण आपण घेऊ शकता. सलग तीन दिवस हा उपाय तुम्ही रिपीट करा, तुम्हाला नक्की फायदा होणार. व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.